हिमालय आणि मैनावती यांच्या पोटी जगदंबेचा जन्म आणि तिचं कोड कौतुक. जेव्हा सृष्टीच्या पालन आणि संतुलनासाठी देवी स्वयं अवतरतात, तेव्हा संपूर्ण ब्रह्मांड तिच्या आगमनाने आनंदित होतं. अशाच एका दिव्य क्षणी राजा हिमालय आणि राणी मैनावती यांच्या पोटी स्वयं आदिशक्ती माता जगदंबेने जन्म घेतला. तिच्या आगमनाने फुलं अधिक टवटवीत झाली, पक्ष्यांचा किलबिलाट अधिक मधुर झाला आणि सृष्टीने आनंदाचा जल्लोष साजरा केला. देवी साक्षात जन्माला आली याची वार्ता देवापर्यंत पोचली आणि संपूर्ण त्रिलोक तिच्या दर्शनासाठी आतुर झाला. ही केवळ एका राजकन्येची कथा नाही, ही आहे स्वयं आदिशक्तीच्या बालरूपातील अवताराची गाथा. चला तर जाणून घेऊया माता पार्वतीच्या बालपणीच्या रम्य आठवणी, तिची कोड कौतुकं आणि लाडाने केलेले संगोपन. नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. तर कथेला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि शेवटपर्यंत ही कथा श्रवण करा. प्रिय श्रोतेजनांनो, ही कथा श्रवण केल्याने मानवी जीवनाला फारच लाभ मिळतात. माता पार्वतीच्या जन्मकथेचे श्रवण केल्याने भक्तीची भावना वृद्धिंगत होते, परमेश्वरावर निष्ठा ठेवण्याचे महत्त्व कळते आणि जीवनात श्रद्धेचा प्रकाश निर्माण होतो. पार्वती मातेने लहानपणापासूनच कठीण तपश्चर्या केली. या कथेच्या माध्यमातून आपण धैर्य, संयम आणि कठोर परिश्रमाचे महत्त्व शिकतो. राजा हिमालय आणि राणी मैनावती यांनी आपल्या कन्येवर अपार प्रेम केले. त्यांचे कोड कौतुकाची ही कथा कुटुंबातील प्रेम आणि बंधन दूर करण्यास मदत करते. ही कथा स्त्रीशक्तीचे महत्त्व दर्शवते. माता पार्वती म्हणजे आदिशक्ती. स्त्रियामध्ये असलेल्या सहनशीलता, करुणा आणि सामर्थ्याचा आदर करण्याची प्रेरणा मिळते. देवी पार्वतीच्या बाललीला ऐकताना मनात आनंद निर्माण होतो. या कथेमधून सकारात्मक ऊर्जा मिळते आणि जीवनातील चिंता दूर होतात. चला तर कथेला सुरुवात करूया. देवकार्याच्या सिद्धीसाठी भगवतीने आपली कन्या म्हणून प्रकट व्हावे या उद्देशाने हिमालय आणि मेना जगदंबेचे चिंतन करू लागले. तेव्हा दिलेले वचन खरे करण्यासाठी ती देवी आपल्या पूर्ण अंशाने हिमालयाच्या हृदयात प्रविष्ट झाली. तिच्या प्रभावाने तो तेजस्वी दिसू लागला. आनंदमग्न होऊन देवीचे ध्यान करू लागला. एका सुमुहूर्तावर त्याने तो अंश मेनेच्या गर्भात स्थापन केला. अशा प्रकारे हिमवंताच्या हृदयात विराजमान असणाऱ्या देवीच्या कृपेने मेना गर्भवती झाली.
ती फारच तेजपुंज दिसू लागली. तिचे स्वरूप पाहून हिमालयालाही प्रसन्न वाटू लागले. त्याने कौतुकाने तिचे सर्व डोहाळे पुरवले. तो तिची काळजी घेऊ लागला. त्याने विद्वान ब्राह्मणांना बोलावून गर्भ गर्भधानादी संस्कार केले. मेनेच्या पोटी जगदंबा अवतीर्ण होणार म्हणून देवदिकांनी अपार आनंद झाला. ते तिला भेटण्यास आले. विष्णू आणि मुनिजनांनी तिच्या गर्भातील दुर्गेची स्तुती केली. ते म्हणाले, हे देवी, तू सत्यव्रती आहेस, सत्यस्वरूपिणी, सत्यावर प्रेम करणारी, सत्यरूप कार्य करणारी, सत्य हेच नेत्र असणारी, सत्याचे रक्षण करणारी व सत्याचाच रमान होणारी आहेस. तुझा जय जयकार असो. हे शिवप्रिये, तू देवतांचे दुःख हरण करणारी, त्रिलोक्याची माता, सर्वत्र व्यापक आणि भक्तवत्सल आहेस. तू देवांच्या कार्यात सहाय्य कर. तुझ्या कृपेने आम्ही सनात होऊ, सुखी होऊ. तुझ्याशिवाय त्रिभुवनाला शोभा नाही. त्यानंतर ते स्वस्थानी गेले. मेनेचे गर्भारपणाचे दिवस भरत आले. नववा महिना सरून दहावा महिनाही पूर्ण होत आला. तेव्हा वसंत ऋतू चैत्र महिन्यातील नवमीला मृगशिरा नक्षत्रावर अर्धी रात्र संपल्यावर भगवतीचा जन्म झाला. तिचे आविर्भवन होताच आकाश स्वच्छ दिसू लागले. दिशा प्रकाशमान झाल्या. पृथ्वी मंगलमय झाली. जलाशयातील जल स्वच्छ झाले. सरोवरात कमळे उमलली. सुखद सुगंधी वायू वाहू लागला. देवांनी आकाशात गर्दी केली. त्यांनी दुदुंबी वाजवल्या. त्यांच्या निनादाने आसमंत दुमदुमला. स्वर्गातून पुष्पवृष्टी झाली. गंधर्व गायन करू लागले. अप्सरा नृत्य करू लागल्या. विद्याधरांच्या स्त्रिया त्यांना साथ करू लागल्या. महात्मा प्रसन्न झाले. शिव प्रसन्न झाले. सर्वत्र शुभचिन्हाचा सुकाळ झाला. हिमालय श्रीमंत झाला. त्याच्या नगरातील सर्व दुःख नाहीसे झाले. मेनेच्या उदरातून कन्यारूपाने जन्म घेताच भगवतीने निज स्वरूपात प्रकट होऊन तिला प्रत्यक्ष दर्शन दिले. तेव्हा विष्णू आदी सर्व देव तिचे दर्शन घेण्यासाठी आले. त्यांनी शिवलोकात निवास करणाऱ्या मंगलमयी कलिकेचे स्तवन केले. ते म्हणाले, हे अंबे, हे शिवप्रिये, हे दिव्यरूप महादेवी, हे महामाये, तू देवांची कार्य सिद्धीस नेणारी आहेस. तू आमचे कल्याण कर. तू मेनेचे मनोरथ पुरवलेस, तसे शिवजींचे मनोरथही पूर्ण कर. त्यानंतर तिला वंदन करून ते आपापल्या स्थानी गेले. निळ्या कमळासारखी श्यामल अंगकांती असलेल्या त्या देवीच्या दर्शनाने मेना फारच प्रसन्न झाली. तिचे दिव्य रूप पाहून तिला ज्ञान प्राप्त झाले. तिने तिचे उल्हासाने स्तवन केले. ती म्हणाली, हे महेश्वरी, मला दर्शन देऊन तू फार मोठी कृपा केली आहेस. तू खूप सुंदर आहेस. तुझे लावण्य विलोभनीय आहे. तू आदिशक्ती आहेस. त्रिलोक्यजननी आहेस. देवताकडून प्रशंसित महादेवी आहेस. तू याच रूपाने माझ्या चित्तात स्थित हो आणि माझी कन्या शोभशील असे दर्शनीय रूप धारण कर.
तिचे बोलणे ऐकून भगवती हसून म्हणाली, मेना, तू पूर्वी मोठी तपश्चर्या केली होतीस, तेव्हा मी तुझ्या उदरी कन्यारूपाने जन्म घेईन असे वरदान दिले होते. त्या वचनाला अनुसरून मी तुझी कन्या झालेली आहे. हे सांगण्यासाठी मी तुझ्यासमोर प्रकट झाले आहे. मी जर स्त्रीरूपाने थेट प्रकट झाले असते तर तुझ्या मनात देवीने आपला शब्द पूर्ण केला नाही असा संभ्रम निर्माण झाला असता. आता तुझ्या मनात शंका राहणार नाही. यापुढे तुम्ही दोघांनी मला कन्या मानून माझे लालनपालन करावे. स्वतःची कन्या म्हणून किंवा देवी म्हणून माझ्यावर स्नेह ठेवावा. त्यामुळे तुम्हाला माझीच उत्तम गती प्राप्त होईल. मी पृथ्वीवर अद्भुत लीला करून देवांची कार्य सिद्धीस नेईन. भगवान शिवजींनी भगवान शिवजींची पत्नी होऊन आणि सज्जनांचे संकटात रक्षण करीन. त्यानंतर जगदंबेने मेनेकडे मायेने पाहिले आणि प्रसन्नतेने नवजात कन्येचे रूप धारण केले. जगदंबेने मेनेसमोरच शिशुरूप धारण केले आणि ती सामान्य बालकाप्रमाणे रडू लागली. तिचे रडणे ऐकून घरातील स्त्रियांना फारच आनंद झाला. त्या सर्वजणी तिला पाहण्यासाठी धावल्या. कन्येच्या जन्माचे वृत्त कळताच हिमालयी हिमालयालाही हर्ष झाला. पुरोहिताला व ब्राह्मणांना घेऊन ते तो मेनेच्या महालात आला. निळ्या कमळासारखी श्यामल अंगकांती असलेल्या अत्यंत मनोहर आणि तेजस्वी कन्येला पाहून त्याला अतिशय प्रसन्न वाटले. तिच्या जन्माचे वृत्त ऐकून नगरातील लोकांनाही आनंद झाला. मंगलवाद्य वाजू लागली. स्त्रिया नृत्य गायन करू लागल्या. गिरिजाराजाने मोठा उत्सव केला. जातकर्म करणाऱ्या विप्रांना दाने दिली. भिक्षुकांना धन दिले. उत्तम मुहूर्तावर आपल्या कन्येचे थाटामाटात बारसे केले. तिचे काली असे नामकरण केले. तारा, महाविद्या, षोडशी, भुवनेश्वरी, भैरवी, छिन्नमस्ता, विद्या, धुमावती, बगलामुखी, सिद्धविद्या, मातंगी, कमलात्मिका अशी शुभकारक अन्य नावेही ठेवली. कन्यारत्न प्राप्त झाले म्हणून हिमालय आणि मैना अतिशय आनंदात होते. ते तिचे काळजीपूर्वक लालनपालन करू लागले. ती कन्या शुक्ल पक्षातील चंद्र चंद्रासमान दिसामासाने वाढू लागली. तिचे गुण विकसित होऊ लागले. सौंदर्य प्रकर्ष पावले. ती बंधुजनांची, आप्तमित्राची व परिवारातील सर्वांची अत्यंत कुळाला अनुसरून सर्वजण तिला पार्वती अशी हाक मारत असत. मातेने तिला उमा असे म्हणून तिच्या तपश्चर्येला विरोध केला होता. म्हणून सुंदर मुख असलेली ती गिरिजा राजनंदिनी लोकांमध्ये उमा नावाने विख्यात झाली. ज्याप्रमाणे चंद्रामुळे आकाश शोभून दिसते, त्याचप्रमाणे पार्वतीमुळे हिमालयाचे घर शोभून दिसत होते. वसंत ऋतू अनेक फुले फुलतात, पण भुंगे विशेष करून आंब्याच्या मोहराकडेच वळतात. त्याप्रमाणे पर्वताकडे सर्व गोष्टी व्यवस्थित होत्या, तरीही पार्वतीमुळे त्याच्या घराला विशेष शोभा आणि पावित्र्य प्राप्त झाले होते.
पार्वती आपल्या मैत्रिणीसह खेळत असे. ती कधी गंगेच्या किनाऱ्यावर रेतीचे घर बनवून भातुकलीचा खेळ खेळत असे, तर कधी चेंडूने खेळत असे. अशा प्रकारे हसत बागडत नानाविध क्रीडा करत ती थोडी मोठी झाली. तिचा विद्याभ्यास सुरू झाला. तिला पूर्वजन्मातील सर्व विद्या जन्मताच प्राप्त होत्या, पण तरीही तिने आचार्याकडून धडे घेतले. एकाग्रतेने अभ्यास करून अल्पावधीतच सर्व विद्यामध्ये प्रावीण्य संपादन केले. याप्रमाणे अनेक लीला करत ती हिमालयाच्या घरी वाढू लागली. एकदा नारद नारद मुनी हिमालयाच्या घरी गेले. त्यांनी जगदंबेला नमस्कार केला. हिमालयाने त्याचा यथोचित सत्कार केला आणि आपल्या कन्येला त्यांच्या चरणावर घातले आणि म्हणाले, ब्रह्मर्षी, आपले पाय माझ्या घराला लागले, त्यामुळे मी धन्य झालो. आपण ब्रह्मपुत्रामध्ये श्रेष्ठ आणि ज्ञानसंपन्न आहात. सर्वज्ञ असूनही दुसऱ्यावर उपकार करणारे आहात. आपण माझ्या कन्येचे गुण दोष सांगा. तिला कोणता पती मिळेल, तिचे भाग्य कशा प्रकारचे आहे तेही सांगा. हिमालयाच्या विनंतीवरून नारद मुनीने पार्वतीचा हात पाहिला. तिच्या मुख चरणादी अंगाचेही अवलोकन केले. मग म्हणाले, शैलराज आणि मैना, तुमची कन्या चंद्रकलेसारखी वाढत आहे. हिच्या ठाई सर्व शुभ लक्षणे आहेत. ही पतीची कीर्ती वाढवणारी, पतीला सुख देणारी, महापतिव्रता आणि सर्वांना आनंद देणारी होईल. हिच्या हस्तरेषा शुभ सूचक आहेत, पण एक रेषा मोठी विलक्षण आहे. त्यामुळे हिला जो पती मिळेल तो योगी दिगंबर अवस्थेत राहणारा, गुणरहित, निष्काम, मातापिता नसलेला आणि अमंगल वेश धारण करणारा असेल. हे ऐकून हिमालय आणि मैना दोघेही दुःखी झाले. पण ही लक्षणे शंकराचीच आहेत हे जाणून पार्वतीला फार आनंद झाला. भगवान शिव आपले भावी पती आहेत हे कळाल्यावर ती त्यांच्या चरणाचे चिंतन करू लागली. काय करावे, हिमालयाला मोठा प्रश्न पडला. नारदाला म्हणाले, हे मुनीश्वर, पार्वतीचे भविष्य जाणून मी फार व्यथित झालो आहे. तिला चांगला पती मिळावा यासाठी काही उपाय करता येईल काय? तर नारद मुनी म्हणाले, गिरिराज, माझे वचन कधीही खोटे ठरणार नाही. हातावरील रेषा म्हणजे ब्रह्मलिपी आणि ब्रह्मदेवाचे विधान अटळ असते. पार्वतीला याच गुणांनी युक्त असलेला पती मिळणार हे जरी खरे असले तरी त्यामुळे निराश होण्याचे काही कारण नाही. मी काय सांगतो ते लक्षपूर्वक ऐक, म्हणजे सर्व गोष्टीचा उलगडा होईल. मी हिच्या पतीची जी लक्षणे सांगितली ती सर्व भगवान शंकराच्या ठाई आहेत. ज्याप्रमाणे सूर्य, अग्नी किंवा गंगा यांच्याजवळ अशुभ वस्तू गेली तर ती दोषास्पद होत नाही, त्याप्रमाणे ही कुलक्षणे असली तरी शिवजीच्या ठिकाणी ती सुलक्षणच होतात.
कोणताही दोष असमर्थांना दुःखदायक होतो, समर्थांना नाही. हेच मला यातून सुचवायचे आहे. भगवान शंकर सर्वार्थाने समर्थ आहेत. ईश्वरांचे ईश्वर, निर्विकार, अज, अव्यय आणि आणि अविनाशी आहेत. ते उपासकांना लवकर प्रसन्न होतात आणि तपश्चर्या करणाऱ्या भक्तांच्या अधीन होऊन राहतात. तू आपली कन्या विवेकपूर्ण त्यांना अर्पण कर. त्यांच्या प्राप्तीसाठी पार्वतीनेही भावभक्तीने आराधना करावी. तिच्या तपश्चर्येने सर्व ठीक होईल. शिवजी तिचे पती होतील आणि तिच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. भगवान शंकर सर्वेश्वर आहेत, समस्त शक्तींनी युक्त आहेत. ते इंद्राच्या वज्राचाही नाश करू शकतात. ब्रह्मा, विष्णू आदी श्रेष्ठ देव त्यांच्या आज्ञेचे सृष्टीतील त्यांना नेमून दिलेले कार्य करतात. त्यांच्या नियमाचे उल्लंघन करण्याचे धाडस कोणातही नाही. तेच या विश्वाचे अदृश्य सूत्रसंचालक आहेत, सर्वांना सुख देणारे आहेत. पार्वतीबद्दल काय सांगावे? ती मातापित्याचे सुख वाढवणारी, उत्तम व्रताचे पालन करणारी आणि महासाध्वी आहे. ती शंकराची पत्नी होणार हे ठरलेले आहे. आता आवश्यकता आहे त्यांना प्रसन्न करून घेण्याची आणि त्यांना प्रसन्न करण्याची युक्ती आहे तपश्चर्या. पार्वतीने त्यांची नियमपूर्वक आराधना केली तर ती त्यांची प्रिय पत्नी होईल, त्यांना वश करून ठेवील. तिच्यासारखी तपस्विनी सोडून ते अन्य स्त्रीशी कशाला विवाह करतील? शिव आणि पार्वती एकमेकांना अनुरूप आहेत. त्यांचे एकमेकावर उच्च कोटीचे प्रेम आहे. असे अलौकिक प्रेम आजपर्यंत कोणी केले नाही आणि यापुढेही करणार नाही. हे त्यांचे प्रथम मिलन नसून पुनर्मिलन आहे. यांच्या योगाने देवांची मोठमोठी कार्य होणार आहेत. जे काही नष्टप्राय होण्याच्या मार्गावर आहे त्यांचे पुनरुज्जीवन होणार आहे. ही तुझी कन्या तपश्चर्याच्या प्रभावाने शंकरांना संतुष्ट करून त्यांची अर्धांगिनी होईल. हिच्यामुळेच ते अर्धनारीश्वर होतील. ही गौरी नावाने प्रसिद्ध होईल. विष्णू, ब्रह्मदेव आणि सर्व देवमंडळी हिची नेहमी पूजा करतील. ही कन्या शिवजीशिवाय अन्य कोणालाही द्यायची नाही. हा देवांचा मानस आहे. हे गुप्त रहस्य तू कधीही प्रकट करू नकोस. तेव्हा बोलण्यामध्ये चतुर असलेला हिमालय म्हणाला, नारदजी, मी असे ऐकून आहे की महादेव सर्व संगपरित्याग करून आणि मनावर संयम ठेवून नित्य तपश्चर्या करत असतात. ते देवांच्याही दृष्टीस पडत नाहीत. मग ध्यान मार्गात निमग्न असणारे ते संसार मार्गात कसे पडतील? माझ्या कन्येशी विवाह करण्यास ते उद्युक्त होतील. अशा अनेक प्रश्नांनी मी गोंधळून गेलो आहे. शिवजी परब्रह्म स्वरूपातच रममाण असतात. ते प्रकृतीच्या पलीकडचे अक्षर, निर्गुण, निर्विकार, अजन्मा, भेदरहित, निरीच्छ, सगुण व सर्व काही पाहणारे आहेत. ते बाह्य विषयात मनच घालत नाहीत असे मला किन्नरांनी सांगितले आहे. ते खोटे समजायचे का?
विशेषतः मी असेही ऐकले आहे की त्यांनी पूर्वी दाक्षायणी सतीला मी तुझ्याशिवाय अन्य कोणत्याही स्त्रीशी विवाह करणार नाही, तूच माझी एकमेव प्रिय आहेस आणि कायम राहशील असे स्पष्ट वचन दिले आहे. मग ते पार्वतीला आपली पत्नी कशी करून घेतील? नारद म्हणाले, हे गिरिराज, तुझ्या मुद्दा बरोबर असला तरी चिंता करण्याची काहीच आवश्यकता नाही, कारण गत जन्मात पार्वती हीच दक्षकन्या सती होती. शिवजींची प्राणप्रिय पत्नी होती. पित्याच्या यज्ञात शंकराचा अनादर झाला म्हणून तिने संतप्त होऊन देहत्याग केला आणि आता तुझी कन्या म्हणून जन्मली आहे. हे नारद मुनीला म्हणतात, तुमच्याकडून समग्र हकीकत कळल्यावर आम्ही संशयाचे निरसन झालो आहोत. पार्वती लाजली. तिच्या मुखावर स्मित झळकू लागले. हिमालयाने तिच्या मस्तकाचे अवघ्राण केले. तिला आपल्या शेजारी बसवले. पितृवात्सल्याने तिच्या डोक्यावरून हात फिरवू लागले. ते पाहून नारद मुनी म्हणाले, शैलराज, तुझी कन्या मोठी भाग्याची आहे. आज ही तुझ्याकडून कोड कौतुक करून घेत आहे. उद्या विवाह झाल्यावर ही शिवजींच्या वामाकावर विराजमान होईल आणि अद्भुत लीला दाखवील. ते ऐकून हिमालयाचे अंतःकरण फारच प्रसन्न झाले. नारद मुनींनी त्यांचा निरोप घेऊन ते स्वर्गलोकी गेले आणि तेही आपल्या ऐश्वर्य संपन्न सदनात प्रवेशले. आपण सुद्धा ही कथा आज येथेच थांबूया आणि पुढील व्हिडिओमध्ये पार्वतीचे स्वप्न, भौमाची उत्पत्ती, तपश्चर्येसाठी शिवजींचे गंगावतरण तीर्थी आगमन ही कथा बघणार आहोत. तर आजची कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेवटपर्यंत ही कथा श्रवण करण्यासाठी धन्यवाद.